गेला तो जमाना. पहिलचे बुडे बाडे तीन तीन चार चार बायका करत होते. आता आता एक काय, तुम्हाला अर्धी बी नाही भेटत, अर्धी एवढीशी एवढीशी बी नाही भेटत तुम्हाला. करू या नाही तर भेटत असन तर. अरे कुवारे पोरं पडले आणि तुम्हाला काय दोन दोन तीन तीन लेकराच्या बापायले पोरी भेटणार आहे का हो? मोठे सांगून राहिले तर. मोठे नाकान गोष्टी सांगता, डाकोडे हाताची आहे, डाकोडे हाताची आहे. भेटली तर भेटली, मिजासपणा पाय ना किती आली. आता साऱ्या पोरी लागस तर पोरायले भोकण्या भाकण्या लंगड्या लुड्या कशा करत आहे, डोबड्या दामड्या. मी एवढी सरकी सुधी असून तुम्ही मला निरे चिडवता, डाकोडे हाताची आहे, डाकोडे हाताची आहे करून.
का व? दिवस कोण मास कोण, रांगोळी कशी टाकून राहिली? जराशी उजव्या हातानं रांगोळी टाकणं समजत नाही काय तुले?
पहिले नव्हते दिसले का तुम्हाला मी पाहायला आलते तेव्हा? डाकोडे हाताची आहे का उजव्या हाताची आहे म्हणून घेऊन आलते ना म्हाताऱ्या बुड्या बाड्याले. तीन चार बुड्या होत्या, चार पाच बुडे होते. बुड्या बाड्याले तर पहिले माहीत राहते, पहिले हातपाय पाहतात ते, डाकोडे हाताची आहे का उजव्या हाताची आहे का फेंगडी आहे का लंगडी आहे. बोलून दाखवायला लावते, गाणं म्हणायला लावते. म्हातारे बुडे काही कमीचे राहते काय? तेव्हा नव्हती दिसली काय मी तुम्हाला? जेव्हा मी तुम्हाला पोहे द्यायला आलती तर तेव्हा का तुमचं लक्ष काय माझ्या मैत्रिणीकडेच होतं काय? मी पोहे घेऊन आलती आणि ते पाणी घेऊन आलती, तुम्ही तर नुसते तिच्याकडेच पाहत होते. तुम्हाला असं वाटलं असं का तेच पोरगी होय. तेव्हा नव्हतं काय लक्ष तुमचं, डाकोडे हाताने देत आहे का उजव्या हाताने देत आहे म्हणून? पण सांगून राहिले तर. आणि तसंही म्हटलं डाकोड्या हाताच्या बाया चांगल्या राहते, साफ मनाच्या राहत असते त्यावाल्या. हां, त्याच्या मनात कोणतं कपट नसते राहत आणि त्याच्या हाती पैसा बी टिकून राहत असते जास्त. असं तसं नका समजू डाकोड्या माणसाले. तुम्हाला असं वाटते का हे डाकोडे आहे तर कोणतं कामच नाही करते काय, सारे डाकोड्याच हाताने कामं करते काय? सगळेच कामं चांगले करतो म्हटलं मी. पैसा बी तसा टिकून राहते माझ्या हाती, कधीच बिना पैशाने राहिली नाही मी. डाकोड्या हातात जास्त पैसा टिकून राहते. आणि जास्त बोलला ना तर एका बुक्कीतच हे करीत. तशी मी कराटे शिकली आहे म्हटलं, माया वाटेला काही जायचं नाही जास्त. एका बुक्कीत नाक पुरं चपटा चुपटा करून टाका. आलं लक्षात तुमच्या?
अव तर माय सोबती मला म्हणते, अरे तुझी बायको डाकोड्या हाताची आहे काय? अबे म्हटलं, मी तिले पाहायला गेलतो ना, तेव्हा तिनं मले चहा पोहे उजव्या हातानं दिले होते. मला काय माहीत डाकोड्या हाताची आहे म्हणून. डाकोड्या हाताच्या पोरी बायका अशा राहते रागीट स्वभावाच्या, तर त्याला इशारा सहन नाही होत. काय करता आता, झालं ना लग्न. हं? गुंडी तुटली. हे बा, हे गुंडी तिच्याकडून बसवणं नाही होत. कवाल्या किती करते. दिमाग खराब झाला मला सगळा. एवढा चांगला दिवस असून काही असून निव्वळ डाकोळ्या हाताची, निव्वळ डाकोळ्या हाताची. जाऊ दे.
घ्या, पस्तावत नका बसू आता. डाकोड्या हाताची भेटली तर भेटली तर भेटली, मी जास्तपणा काही करू नका. आणि दुसरी पस्तावत असाल ना तर दुसरी तुम्हाला डाकोड्या हाताची काय उजव्या बी हाताची भेटत नाही आता. काय म्हटलं? कान देऊन ऐका. आणि शर्ट ते बटना तुम्ही स्वतःच्या हाताने तोडता, मी नाही तोडत. बायको धुवत असते कपडे, ते डाकोड्या हाताचेच होय ते. निरे तुमच्या मायच्याच मतानं ऐकता काय? जशी माय म्हणते तसेच बोलता मले. भेटली तर भेटली, त्या बुडीला बी लय बुडगी हे आहे ते. गेला तो जमाना. पहिलचे बुडे बाडे तीन तीन चार चार बायका करत होते. आता आता एक काय तुम्हाला अर्धी बी नाही भेटत, अर्धी एवढीशी एवढीशी बी नाही भेटत तुम्हाला. करून या नाही तर भेटत असन तर. अरे कुवारे पोरं पडले आणि तुम्हाला काय दोन दोन तीन तीन लेकराच्या बापायले पोरी भेटणार आहे का मग? मोठे सांगून राहिले तर. मोठे नाकानं गोष्टी सांगता, डाकोडे हाताची आहे, डाकोडे हाताची आहे. भेटली तर भेटली, मिजासपणा पाय ना किती आली. आता साऱ्या पोरी लागस तर पोरायले भोकण्या भाकण्या लंगड्या लुड्या कशा करत आहे, डोबड्या दामड्या. मी एवढी सरकी सुधी असून तुम्ही मला नी रे चिडवता, डाकोडे हाताची आहे, डाकोडे हाताची आहे करून. मी जास्त का हो? जावा तिकडे.